जळगाव जामोद भाजप तालुका अध्यक्षपदी प्रकाश वाघ यांची फेरनिवड. खामगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या दिनांक पाच जानेवारीला संघटनात्मक बैठकीत जळगाव जामोद तालुका अध्यक्षपदी प्रकाश वाघ यांची फेरनिवड करण्यात आली. बैठकीला भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, लोकसभा निवडणूक प्रमुख विजयराज शिंदे, मोहन शर्मा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचला आहे. मोदीजींचे हात बळकट करून मोदीजींना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान करण्याची जबाबदारी स्वीकारून काम करण्याचे आवाहन डॉक्टर संजय कुटे यांनी केले आहे. बैठकीत संघटनात्मक नियुक्त्या करण्यात आल्या. यामध्ये जळगाव जामोद तालुका अध्यक्षपदी प्रकाश वाघ, जळगाव जामोद शहर अध्यक्षपदी कैलास पाटील, शेगाव तालुका अध्यक्षपदी राजेंद्र हेलगे, शेगाव शहर अध्यक्षपदी ज्ञानेश्वर साखरे, संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी लोकेश राठी यांची नियुक्ती करण्यात आली.